नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या घरातील बऱ्याच गोष्टींची जागा ठरलेली असते. स्वयंपाकघरापासून ते घरातील इतर प्रत्येक गोष्टींची जागा ही आधीपासूनच ठरलेली आहे. प्रत्येक दिशेचे त्यानुसार महत्त्व असते. त्या दिशेचं चांगले व वाईट तसे दोन्ही प्रकारची फळं मिळतात. आपल्या घरातील महत्त्वाच्या किंवा मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी आपण कपाटाचा वापर करतो. कपाट म्हणजे तिजोरीत कपडे ठेवण्यापासून ते दागिने ठेवण्याची योग्य सोय असते. परंतु कपाट हे योग्य दिशेला न ठेवण्याने आपल्याला अनेक आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. कपाटाची दिशा योग्य नसेल तर सतत पैशांची चणचण भासते. त्यासाठी कपाटाची योग्य दिशा कशी ठरवाल ते जाणून घेऊया. घरातील कपाट किंवा तिजोरी ही दक्षिण दिशेला असावी आणि त्याचे दरवाजे हे उत्तर दिशेला उघडणारे पाहिजे. जर का आपले कपाट किंवा तिजोरी चुकीच्या दिशेला ठेवले असेल तर त्याचा त्रास आपल्याला काही दिवसात दिसण्यास सुरुवात होईल. आपल्या घरातील तिजोरीचा दरवाजा हा उत्तर दिशेला उघडणारा असेल तर खूप चांगलं असते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेर देवाची दिशा मानली जाते. काही जणांना दक्षिण दिशेला तिजोरी किंवा कपाट ठेवता येत नसेल, अशा वेळेस तुम्ही पश्चिम दिशेचा उपयोग करू शकता. पश्चिम दिशेला कपाट किंवा तिजोरी ठेवू शकता आणि त्याचे दरवाजे पूर्व दिशेला उघडतील याची काळजी घ्या. पूर्व दिशा ही इंद्रदेवासोबत सूर्याची दिशा आहे. सूर्यदेवता ही ऊर्जा देणारी देवता आहे. जर आपण कपाटात जे काही अलंकार दागिने ठेवले आहेत त्यात नक्की वृद्धी होण्यास मदत होईल. या दोन दिशा आहेत त्या ठिकाणी तुम्ही तुमची तिजोरी किंवा आपले कपाट ठेवावे, जेणेकरून खूप प्रकारे लाभ मिळतात. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या ठिकाणी आपण तिजोरी किंवा कपाट ठेवले नाही पाहिजे? उत्तर भिंतीला किंवा दिशेला कपाट अजिबात ठेवू नका, कारण याचे दरवाजे दक्षिण दिशेला उघडतील आणि दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे आणि ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या दक्षिण दिशेमध्ये असतात. दुसरी दिशा म्हणजे पूर्व. जर का आपण पूर्व दिशेला तिजोरी किंवा कपाट ठेवले असेल तर त्याचे दरवाजे हे पश्चिम दिशेला उघडतील, हे पण चुकीचे मानले जाते, कारण पश्चिम दिशा ही वरुण देवाची दिशा आहे. वरुण देवाची नजर जर आपल्या पैसा आणि संपत्तीवर पडत असेल तर तो पैसा वाऱ्यासोबत वाहून जातो, म्हणजेच पैसा विनाकारण खर्च होत असतो. त्यामुळे शक्यतो या दोन दिशेला आपली तिजोरी किंवा कपाट ठेवू नका. मंडळी, घरामध्ये कपाट ठेवताना या गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. कपाट किंवा तिजोरीचे तोंड दाराकडे नसावे. याने तिजोरीत धन थांबत नाही आणि वायफळ खर्च जास्त होतो. कपाट किंवा तिजोरीचे तोंड दक्षिण दिशेकडे उघडणारे नसावे. तसेच या दिशेत कपाटात पैसे ठेवण्यापासून स्वतःचा बचाव करायला पाहिजे. कपाट किंवा तिजोरी जमिनीच्या थोडे उंचीवर ठेवावी. यासाठी लाकडीचा पाट किंवा स्टँडचा वापर करावा. कपाट किंवा तिजोरीच्या खाली रोज सफाई केली पाहिजे. लक्ष्मी नेहमी स्वच्छ जागेवर राहणे पसंत करते. कपाट किंवा तिजोरीचा रंग डार्क लाल किंवा हिरवा असू नये. कपाट किंवा तिजोरीला उत्तर पूर्व दक्षिणेला ठेवू नका. कपाट ठेवण्याची योग्य दिशा दक्षिण, दक्षिण पश्चिम आणि पश्चिम दिशा मानण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कपाट किंवा तिजोरीला कधीही रिकामे ठेवू नये. यात लक्ष्मी, गणेश किंवा विष्णूचे फोटो ठेवल्याने बरकत राहते. कपाटावर कधीही काच लावू नये आणि जर लावली असेल तर त्याला हिरव्या कपड्याने झाकून ठेवावे. आपल्या घरातील तिजोरी कधीही अशा प्रकारे ठेवू नका की त्याचा दरवाजा टॉयलेट किंवा बाथरूम समोर उघडेल. यामुळे पैशांची बचत होत नाही. जर तुम्हाला घरात समृद्धी राखायची असेल तर तिजोरी कधीही रिकामी ठेवू नका. हा नियम पर्सवरही लागू होतो. जर अनेक प्रयत्नांनी पैसा टिकत नसेल तर शुक्रवारी 5 कवड्या आणाव्या आणि त्या तिजोरीत ठेवाव्या आणि कोणत्याही शुक्रवारी कमळाचे फूल आणा आणि तेही तिजोरीत ठेवा आणि दर महिन्याला हे फूल बदलत राहा. कवड्या आणि कमळाचे फूल हे देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील. धन्यवाद.